नमस्कार, स्वागत आहे तुमचे आपल्या मम्मीज कोल्हापुरी किचनमध्ये. आज परत एकदा आपण नवीन थाळी तयार करणार आहोत. वेगवेगळ्या चवीची व वेगवेगळ्या पदार्थांनी भरलेली असेल. तर त्यामध्ये असेल कैरीचे लोणचे, कढीपत्ता चटणी, मिरचीचा ठेचा, भेंडीची भाजी. ह्या पदार्थांची लिंक मी खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. आपण याआधी चार थाळ्या केलेल्या आहेत, त्याच्यामध्ये ह्या पदार्थांची रेसिपी तुम्हाला मिळेल, तुम्ही नक्की बघा. त्यासोबत असणार आहे कांद्याची पात, कांद्याच्या पातीची भाजी. हे गुजराती वरण आहे किंवा ओसमन म्हणतात त्याला, चपाती, दुधीची खीर आहे आणि भात. आंबट, गोड, तिखट अशा वेगवेगळ्या चवींनी भरलेली ही परिपूर्ण अशी थाळी आपण आज करणार आहोत. आणि याआधीच्या पण चा चार ज्या थाळ्या आपण केलेल्या आहेत त्याही वेगवेगळ्या चवींनी भरलेल्या आहेत. तुम्ही नक्की खाली लिंकमध्ये खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक दिलेले आहे, तुम्ही नक्की बघा. चला तर सुरू करूया. त्यासाठी आपल्याला लागेल तूरडाळ एक वाटी. तूरडाळ व्यवस्थित धुवून घ्यायची आहे दोन तीन वेळा. मी एक वाटी तूरडाळ घेतलेली आहे. ह्याच्यामध्ये दोन वाटी आपल्याला पाणी घालायचं आहे. हिंग पाव टीस्पून, हळद पाव टीस्पून, टोमॅटो एक आणि थोडंसं तेल घालायचं, ज्याच्यामुळे वरण उतू जात नाही. कुकरला तीन शिट्ट्या द्यायच्या आहेत. कुकर होईस्तोपर्यंत आपण कांद्याची पात करू. इथे मी कोवळी अशी कांद्याची पात घेतलेली आहे. स्वच्छ धुवून बारीक चिरायची आहे व त्याचे कांदे वेगळे करायचे आहेत. त्याचे थोडे कांदे मी बाजूला ठेवलेले आहेत. आपण ते पुन्हा एकदा एका रेसिपीमध्ये पोह्यामध्ये वापरायचे आहेत. तर आपण कांद्याची पात फोडणी देऊ. त्यासाठी तेल दोन चमचे घ्या, मोहरी पाव टीस्पून टाका, ठेचलेला लसूण दहा पाकळ्या टाका. लसूण भरपूर टाकायचा आहे. लसूण असा लालसर भाजायचा आहे. लसूण छान भाजला की पातीचा कांदा टाका. कांदा व्यवस्थित परतवून घ्या.
हिंग पाव टीस्पून टाका, हळद पाव टीस्पून टाका. व्यवस्थित सगळं परतवून घ्या. आता कांद्याची पात आपल्याला घालायची आहे व व्यवस्थित कांद्याची पात परतवून घ्या. चवीनुसार मीठ घाला. मीठ थोडंसं कमीच घालायचं आहे, कोवळी असल्यामुळे पाणी खूप सुटतं त्याला. आता पाच मिनटं ठेवा. त्याला वाफ आल्यानंतर तिखट दोन टीस्पून टाका. तिखट व्यवस्थित परतवून घ्या. जिरे पावडर अर्धा टीस्पून टाका. पाणी मी इथे अर्धा वाटी घातलेलं आहे. जेवढी कांद्याची पात भिजेल एवढीच पाणी घालायचं आहे, पाणी जास्त घालायचं नाही आहे. आणि त्याच्यामध्ये बसेल इतपत बेसन घालायचं आहे. बेसन थोडं खसखशीत पाहिजे तर ती पान कांद्याची पात छान होते. इथे मी तीन चमचे बेसन घातलेलं आहे. थोडं थोडं बेसन घालून व्यवस्थित ते मिक्स करायचं आणि परतायचं आहे. आता कोथिंबीर घाला. भरपूर कोथिंबीर वापरली तरी चालेल, कोथिंबीरने खूप छान चव येते. इथे दोन चमचे ओलं खोबरं वापरायचं आहे. तेल एक चमचा घालायचा आहे. तेलानं छान बेसन उमलून येतं म्हणून शेवटी तेल घालायचं आहे आणि झाकून ठेवायचं आहे. पाच ते दहा मिनिटं आपल्याला झाकून ठेवायचं आहे. ते छान पीठ शिजतं पण आणि उमलून पण येतं. हे बघा, छान पीठ उमलून आलेलं आहे.
वरून थोडीशी कोथिंबीर घाला आणि आपली भाजी रेडी झालेली आहे. आता आपण शिजलेली डाळ थोडीशी ढवळून घेऊ. रवीनं छान एकजीव करायची आहे. तूप दोन चमचे घालायचे आहेत, यासाठी तूपच वापरायचं आहे. मोहरी, जिरे, हिंग, हळद पाव टीस्पून वापरा. आधी मोहरी फोडणीला टाकायची आहे. तूप करपू नये म्हणून थोडंसं तेल पण टाकायचं आहे. कढीपत्ता टाका. इथे लसूण वापरत नाहीत, गुजराती लोक लसूण वापरत नाहीत. मिरच्या दोन वापरायच्या आहेत. किसलेलं आलं एक टीस्पून वापरायचं आहे. ओलं खोबरं एक चमचा टाका. कोथिंबीर घाला. फोडणीमध्ये कोथिंबीर घातली की वरणाला वास खूप छान येतो. हे व्यवस्थित परतवून घ्यायचं आहे. हिंग पाव टीस्पून टाका. हळद पाव टीस्पून टाका. तर सगळं व्यवस्थित परतवून घ्या. इथे आपल्याला तिखट अर्धा टीस्पून घालायचं आहे. तिखटही व्यवस्थित परतवायचं आहे. तिखटामुळे वरणाला कलर खूप छान येतो आणि चवीलाही छान लागतं आणि वेगळं लागतं. नेहमीपेक्षा आपण वेगळं वरण करतोय. मी रोज केलेल्या थाळीमध्ये प्रत्येक पदार्थ हा मी वेगळा करायचा प्रयत्न केलेला आहे. तुम्ही सगळ्या थाळ्या व्यवस्थित रोज बघा. आता शिजलेलं वरण घालायचं आहे. शिजलेली डाळ घालायची आहे. हे वरण थोडं पातळ असतं म्हणून पाणी त्या हिशोबाने घालायचं आहे. मी इथे दीड ग्लास पाणी घातलेलं आहे. जिरे पावडर अर्धा टीस्पून टाका. मीठ चवीनुसार व साखर चवीनुसार टाका. चिंचेचा एक छोटासा तुकडा टाका. मंद गॅसवर हे वरण शिजू द्या. इथे मी एक कोवळा असा दुधी घेतलेला आहे. ह्या दुधीची दु-, दुधी व्यवस्थित धुवून घ्यायचं आहे, व्यवस्थित साल काढायची आहे. एक छोटासा तुकडा काढून बघायची आहे चव की तो कडू आहे की नाही आणि मगच त्याची खीर करायची आहे. इकडे वरण आपलं शिजलेलं आहे.
वरून कोथिंबीर घातलेलं आहे. आपलं वरण तयार झालेलं आहे. आता हा दुधी सालीकडून व्यवस्थित कोचला आहे, खिसायचा नाही आहे तो, विळीवर कोचून घ्यायचा आहे. एका कुकरमध्ये तूप पाच चमचे घालायचे आहेत, मोठे पाच चमचे तूप घालायचं आहे. आपला तो जो चव आहे तो त्यात भिजला पाहिजे इतपत तूप टाकायचं आहे. लवंग फोडणीला टाकायचे. इथं मी पाच लवंगा घेतलेल्या आहेत. लवंगामुळे त्या खिरीला छान चव येते. आणि हा चोचलेला जो दुधी आहे तो व्यवस्थित ह्याच्यामध्ये तुपामध्ये परतवून घ्यायचा आहे. इकडे मी इंद्रायणी तांदूळची कणी आहे ती अर्धी वाटी भिजत घातलेली आहे. एक पंधरा ते वीस मिनटं ती कणी भिजत घालायची आहे. छान दुधी परतून घ्यायचा. दुधी परतल्यानंतर छान असा वास येतो, त्या वासावरून ओळखायचं की आपला हा दुधी परतला गेलेला आहे. दुधी परतल्यानंतर भिजलेले तांदूळ टाकायचे आहेत. तर तांदूळही व्यवस्थित परतून घ्यायचा आहे. तांदूळ परतूस तोपर्यंत आपल्याला दीड ग्लास पाणी गरम करत ठेवायचं आहे. तांदूळही छान परतून झालेला आहे. इथे पाणी उकळलेलं आहे, ते उकळलेलं पाणी आपल्याला ह्याच्यामध्ये घालायचं आहे. सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्या. आणि कुकरला दोन शिट्टी द्या. दोन शिट्टीमध्ये व्यवस्थित छान शिजतंय. कुकर झालेला आहे, आपण बघू. हे बघा, व्यवस्थित एकजीव सगळं झालेलं आहे. तर परत गॅस चालू करा आणि मंद गॅसवर शिजत ठेवा. आपल्याला साखर पाऊण वाटी टाकायची आहे. मी इथे साखर पाऊण वाटी घेतलेली आहे. तुमच्या आवडीनुसार तुम्ही साखर कमी जास्त करू शकता. साखर व्यवस्थित मिक्स करून घ्या. साखर आता व्यवस्थित विरघळलेली आहे.
इथे मी अर्धा लिटर दूध साहीसहित त्याच्यामध्ये टाकलेलं आहे. हे आता गॅसवर, मंद गॅसवर ही खीर शिजत ठेवायची आहे. दूध टाकल्यानंतर गॅस बारीक करायचा आहे आणि सतत हलवत राहायचं आहे. जर तुम्ही हलवलं नाही तर ती खीर फुटणार. दुधी कोचल्यामुळे तो खाताना तो जो तोंडात तुकडा येतो ते खूप छान लागतं, म्हणून तो किसायचा नाही आहे. वेलदोडे पावडर एक टीस्पून टाका. इथे भिजलेले बदाम मी बारीक कट करून घेतलेले आहेत. तुम्ही तुमच्या आवडीनुसार ड्रायफ्रूट्स टाकू शकता. फक्त वेलदोड फक्त बेदाणे टाकू नका, बेदाण्यामुळे खीर परत फुटू शकते. काजू, पिस्ता तुम्ही काहीही टाकू शकता, पण मुळात दुधीच्या खिरीला स्वतःची इतकी छान चव असते की बाकीच्या काही गोष्टी घालायची गरजच नसते. एक पाच मिनटं परत खीर ठेवा मंद गॅसवर. आता आपली खीर तयार झालेली आहे आणि आपलं हे वेगवेगळ्या चवीचं, वेगवेगळ्या पदार्थाचं हे पूर्ण थाळी आपली तयार झालेली आहे. तुम्हाला ही थाळी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करून सांगा. तुम्हाला अशाच नवीन थाळी बघायच्या असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. परत भेटूया नवीन रेसिपीसहित, नवीन थाळ्यांसहित. तोपर्यंत मस्त खा आणि मस्त राहा.